तर मित्रांनो, पाणी आलं म्हणजे खूप चांगलं काम झालं बरं का. आता म्हणसाल काचं चांगलं काम झालं, तुझे अंग भिजून घेतले सगळं, तसं चांगलं काम नाही हो. कारण की मी जे आहे तर आमचं म्हणजे आमच्या घरच्यांनी आमचं वावर पेरलेलं आहे, तर ते जे आहे ते पेरलेलं आहे आणि आजच म्हणजे कालच पेरलंय मित्रांनो. तर रात्री सुद्धा पाणी आलं नव्हतं आणि भरपूर दिवस पाणी आलंच नव्हतं, आज पाणी आलेलं आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्यांना वाटते की आपण वावर पेरल्याच्या नंतर पाणी येवावं, कारण की त्याचं जे म्हणजे बी असते, बी सोयाबीन असो, ज्वारी असो, बाजरी असो, जे पण बी असो ते नाश होऊ नये म्हणून लगेच पेरल्या पेरल्या पाणी येवावं हे प्रत्येक शेतकऱ्यांना वाटते. आणि आमची इच्छा पाण्याने पूर्ण केलेली आहे. फक्त एकच झालं की मी भिजलो, मात्र पाणी आलं, चांगलं काम झालं मित्रांनो. आता उद्याच्याला लगेच मित्रांनो आमच्या वावरात धान निघायला सुरुवात होईल आणि नंतर धान निघल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो सुद्धा की कस काय शिवार होते, आमचा वावर कस काय होतंय. सोयाबीन पेरलेली आहे आणि सोयाबीन रातातूनच कोंब येतात आणि निघते सुद्धा मित्रांनो. तर तुम्हाला निघल्याच्या नंतर दाखवतो. तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्वजण, स्वागत करतो मी तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज तुम्ही म्हणत असाल की हा अवतार तुझा कशामुळे झालेला आहे, तर मित्रांनो त्याचं कारण मी लगेच सांगतो तुम्हाला की मी गेलतो शेळ्या चारायला जंगलामध्ये आणि त्याचं काय झालं, छत्री विसरलो घरी आणि छत्री नेली नाही, तर मग त्याच्यामुळे मी आज फार भिजलो शेळ्यामागं आणि पाणी म्हणजे पाणी फार जोराने सुरू आहे मित्रांनो. तुम्हाला पाणी सुद्धा दाखवतो की किती जोर जोराने सुरू आहे, तुम्हाला दिसत असेल मागं काय सुरू आहे. आणि ते तिकडे सुद्धा बघा मित्रांनो, सगळं जे हे आहे म्हणजे शिवार, सगळा शिवार भिजून गेलेला आहे आणि ओला झालेला आहे आणि मी पण भिजून गेलेलो आहे. माझा अवतार सगळा बिघडून गेलता. मी आता जे आहे केस विस विचारलेले आहेत थोडेसे आणि तोंडमीन जे आहे पुसलेलं आहे आणि कपडे जे आहेत वलेच कपडे आहेत मित्रांनो, कारण की तुम्ही म्हणूनही म्हणजे मी तोंड आणि केस याच्यामुळेच म्हणजे तोंड याच्यामुळेच पुसलं आणि केस याच्यामुळेच विचारले की तुम्ही म्हणणार की काय दलिंदर आलंय आज, तर त्याच्यामुळेच मी हे केस आणि तोंड हे ठेवलेलं आहे चांगलं. आणि हे जे आहे शर्ट भिजलेलंच आहे, कारण की मला परत शेळ्या चरायला जायचं आहे आणि परत भिजू नाही म्हणून. तर मित्रांनो, आताच्या वेळेस मी छत्री घेऊनच शेळ्याकडे जाणार आहे, कारण की आता जी माझी अवस्था झाली फार बेकार अवस्था झाली, इतका मी भिजलोय की लय भिजलोय मित्रांनो. पाण्याचे थेंब तुम्हाला आता बघायला भेटणार आहेत, पहिले पाणी बघून घ्या आणि नंतर पुन्हा परत सांगतो.
बघा मित्रांनो, कस काय पाणी सुरू आहे. बाडकू याच्यापेक्षा जोरात थेंब होते आणि मोठाले थेंब होते आणि पाणी फार जोरानं आलं. आणि पाणी आल्या आल्या मी थोडंसं मला वाटलं की पाणी येणार नाही, जास्त येणार नाही. आलं जे सुरू केलं त्यानं अजूनही बंद नाही आणि होतंय का नाही माहीत नाही, झड लागती का काय माहीत नाही मित्रांनो. आणि एक सांगायचं म्हणजे महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मित्रांनो, मी नका पन्नी सुद्धा नेली नव्हती, तर मोबाईल सुद्धा भिजत होता माझा. तर मग त्याच्यामुळे मी लगेच शेळ्या घेऊन आलो घराकड. आणि शेळ्या ज्या फार वाऱ्याच्या स्पीडनं आखाड्याकडती आल्या आणि मी पण वाऱ्याच्या स्पीडनं आखाड्याकडती आलो. पाणी फार जोरात होतं, कारण की माझ्या खिशात होता मोबाईल आणि मोबाईल जर भिजला असता तर फार मोठं संकट आलं असतं. आणि ते बघा मित्रांनो, त्या गेलेल्या त्या शेळ्या शेळ्यांच्या घरामध्ये गेलेल्या आहेत. आता शेळ्यांना दुसरं सुद्धा घर केलेलं आहे. काही शेळ्या दुसऱ्या घरात गेल्यात आणि काही शेळ्या इकडे आहेत. ते बघू शकता की किती शेळ्या माझ्या भिजलेल्या आहेत आणि मी पण तसाच भिजलेलो आहे. पाणी पण भरपूर आलेलं आहे. त्यांना नवीन घर माहीत नाहीये, म्हणजे माहीत आहे मात्र तरी सुद्धा त्या गेलेल्या नाही आहेत नवीन घरामध्ये. त्यांना नवीन घर सुद्धा केलेलं आहे. त्या पहिल्या जुन्या घरातच राहत आहेत. तर ते जे आहेत धोनाडी हे आहे, धोनाडी हे आहेत मित्रांनो. बाकीच्या गेलेल्या आहेत इकडच्या म्हणजे दुसऱ्या घराकडती. तर मित्रांनो, आता जे आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आता जे आहे मी परत जाणार आहे शेळ्याकड, मात्र छत्री घेऊनच जाणार आहे, कारण की मी पाण्यात लय भिजलो.